बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी खासदार नारायण राणे यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
राजापूरचे आमदार किरण सामंत हे कणकवली दाखल झाले. ओम गणेश निवासस्थानी खासदार राणेंची त्यांनी भेट घेतली. साहेब, काय सांगाल, काय नेमकी प्रतिक्रिया?
भाजपाचे नेते आणखी आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे साहेब यांची सदिच्छा भेट घेण्याकरता आलो होतो मी आणि त्यानिमित्ताने मतदारसंघातील उमेदवारांबाबत देखील चर्चा केली.
युतीचा काही फॉर्म्युला ठरला आहे काय?
युतीचा फॉर्म्युला म्हणजेच निवडून येणारा उमेदवार हाच निकष असा ठरवून त्याला त्यांनी मान्यता दिली.
बऱ्याच दिवसांनी राणे साहेबांची भेट घेतली आहे. आपला मतदारसंघ हो देखील रत्नागिरीमध्ये युतीची सध्या चर्चा आहे, काय सर?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा युती झालेली
आहे. एकंदरीत भाजपचे सर्व जिल्हाध्यक्ष होते, आपले देखील जिल्हाध्यक्ष इथे आज उपस्थित आहेत. एकंदरीत काय रणनीती ठरली या निवडणुकीची?
नाही, रत्नागिरीच्या इथे कोणी नव्हतं.
सिंधुदुर्गाची रणनीती एकंदरीत काय ठरली?
बैठकीत मी हजर नव्हतो.
फक्त सदिच्छा. काय सांगाल तरी सिंधुदुर्गातल्या या आपल्या जनतेला, आपले बरे काय कार्यकर्ते आपले देखील आहेत, तसेच नेते देखील आपले सदस्य आहेत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व उमेदवार महायुतीचे जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देणं.
निश्चितच हे होते किरण भैया सामंत यांनी सांगितले जिल्हा परिषद पंचायत समिती जास्तीत जास्त उमेदवार हे आमचे निवडून येतील. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.